नमस्कार शेतकरी मित्रांनो, हेरिटेज वेट प्लस या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक विषय घेऊन आलो, तो म्हणजे जनावरांना आपण खुराक किती दिला पाहिजे, का दिला पाहिजे आणि कसा दिला पाहिजे, या विषयावर आपण चर्चा करण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत. जनावरांना आपण कुठल्या कुठल्या गोष्टी दिल्या पाहिजे जेणेकरून आपल्या दुधामध्ये फॅट आणि एस एन एफ, जेणेकरून आपल्या डेअरीला असू द्या किंवा कुठल्याही प्रायव्हेट डेअरीमध्ये आपल्याला दुधाचा भाव आहे जो काही ठरणार आहे तो ठरणार आहे फॅट आणि एस एन एफ वरून. म्हणजे अर्थातच दुधाची गुणवत्ता आपण कशी वाढवली पाहिजे यावर आपण चर्चा करणार आहोत. त्यासोबत दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत, जनावरांना कुठलं कुठलं पशुखाद्य आपण खाऊ घातलं पाहिजे, त्यासोबतच जनावरांची निगा कशी घेतली पाहिजे या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण येथे आलो आहोत. माझं नाव डॉक्टर अमर जाधव, मी हेरिटेज फूड्स लिमिटेड नांदेड या भागामध्ये कार्यरत असतो. यासोबतच आज आपण ज्या गोठ्यावर आलो आहोत त्या गोठ्यावर आपण आज चर्चा करणार आहोत की गुळपेंडी व सुग्रास दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या दुधामध्ये काय फरक झाला व तसेच त्यांच्या दूधवाढीमध्ये कुठला फरक आपल्याला जाणून आला यावर आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला बघा शेतकरी मित्रांनो, आपण जनावरांना जो काही हिरवा आणि वाळा चारा देतो तो फक्त जनावरांचा पोट भरण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतो. पोट भरण्याचा अर्थ म्हणजे काय की जनावरांना जे काही ज्यांची भूक आहे त्यांची किंवा जी पोटाची क्षमता आहे ती फार मोठी आहे. मग त्यासाठी जनावरांना निव्वळ खुराक देऊन किंवा निव्वळ पशुखाद्य देऊन आपल्याला चालणार नाही. त्यासाठी आपल्याला जनावरांना हिरवा आणि वाळा चारा देणं आवश्यक आहे, कारण त्यांच्या पोटाची जी भूक आहे ती मिटवण्यासाठी आपण जनावरांना हिरवा आणि वाळा चारा मुबलक प्रमाणात देतो. पण हिरवा आणि वाळा चाऱ्यामध्ये बघा, हिरवा चाऱ्यामध्ये ऐंशी टक्के हे पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे जनावरांना ड्राय मॅटर किंवा जे त्यांच्या शरीरासाठी लागणारे जे ड्राय मॅटरचे रिक्वायरमेंट आहे ती जनावरांना फार कमी पडे भेटते. त्यासाठी आपण जनावरांना काय करतो तर हिरवा आणि वाळा चारा मुबलक प्रमाणात दिल्यानंतर जनावरांना आपण त्यांच्या दूध निर्मितीनुसार त्यांच्या शरीरानुसार आपण त्यांना पशुखाद्य देतो. मग आपण जनावरांना पशुखाद्य कसं दिलं पाहिजे, खुराक कसा दिला पाहिजे, तर जनावरांना आपण पशुखाद्य हे एक ते दीड किलो त्यांच्या दैनंदिन दिनचर्येसाठी व चारशे ग्राम जर गाई असतात तुमच्याकडे तर प्रति लिटर चारशे ग्राम प्रति लिटर प्रमाणे व जर म्हशी असतात तर पाचशे ग्राम प्रति लिटर प्रमाणे आपण जनावरांना सुग्रास दिलं पाहिजे. सुग्रास म्हणा किंवा गुळपेंडी म्हणा हे आपण दिलं पाहिजे. त्यासोबतच आपण जनावरांना दर तीन महिन्याला जंताची गोळी देणं आवश्यक आहे. आता तुम्ही बघा, तुम्ही येथे बघू शकता आपली ही जी जंताची गोळी आहे हेरिटाफिन प्लस टॅबलेट, ही जनावरांना आपण दर तीन महिन्याला दिली पाहिजे. बरं, आता दर तीन महिन्याला जनावरांना गोळी दिली पाहिजे याचा अर्थ जर मी शेतकऱ्यांना सांगितलं तर शेतकऱ्यांचा स्वाभाविकच प्रश्न असतो की साहेब जनावरांना गाभण जनावरांना आपण दर तीन महिन्याला गोळी कशी दिली पाहिजे. तर या गोळीमध्ये तुम्ही बघू शकता याच्यात फेल्बेंडाझॉल प्लस आयव्हरमॅक्टिन हे दोन घटक आहेत. आणि हे दोन घटक असल्यामुळे काय होतं, हे जे फेल्बेंडाझॉल घटक आहे हा जनावरांचा प्रेग्नन्सी सेफ घटक आहे. म्हणजे तुम्ही गाभण जनावर असू द्या, तुमची जनावर प्रेग्नंट असू द्या, त्यांना जरी ही गोळी दिली तरी त्यांच्या कुठल्याही गर्भाला हानी पोहोचणार नाही. एकदम गर्भ सुरक्षित ही गोळी आपली आहे. तुम्ही गोळी जर खोलली तर ह्याच्यामध्ये दोन गोळ्यांचे पॅकेट येतात, त्याच्यामध्ये एक अशी प्रत्येकी एक गोळी येते. एका मोठ्या जनावराला तीनशे ते चारशे किलोच्या एका जनावराला एक गोळी असा हिचा डोस आहे. दर तीन महिन्याला आपण जनावराला दिली पाहिजे. त्यासोबतच बघा जनावरांना आपण जे हिरवा वाळा चारा देतो त्याच्यामध्ये खनिजांचे प्रमाण हा फार कमी आहे. त्याच्यासाठी आपण जनावरांना मिनरल मिक्सचर देणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जे काही आपल्या जनावरांच्या शिकायती आहेत बघा, सध्या म्हणजे प्रामुख्याने आपल्याकडे शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की जनावरं गाभण जात नाहीत, जनावरांचा भाकर काळ वाढतो. मग या भाकर काळ वा भाकर काळ वाढणं व जनावरांच्या जे प्रजननाच्या समस्या आहेत या मिटवण्यासाठी आपण जनावरांना दिले पाहिजे ते म्हणजे मिनरल मिक्सचर. आता आपण तुम्ही बघू शकता आपल्या हेरिटेज कंपनीच्या हेरिटाविट म्हणून हे एक मिनरल मिक्सचर आहे. यामध्ये मिनरल्स आहेत, कॅल्शियम कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, कॉपर आहे, मॉलिब्डियम आहे. असे अनेक घटक आपल्याला खनिजांची कमतरता जी काही आपल्या चाऱ्यामधून जनावरांना भेटत नाही ती आपण यामार्फत जनावरांना देतो. आता यासोबतच आज आपण ज्या गोठ्यावर आलो आहोत, गुंडापाटी म्हणून गाव आहे, त्या येथील आपण एक भालेराव साहेब यांच्या शेतात आपण आखाड्यावर आज आपण आलो आहे. त्यांच्याशी आता आपण यानंतर चर्चा करणार आहोत. ते मी भालेराव साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्यासोबत चर्चेमध्ये सामील व्हावं.
हे मेगा स्वीट आहे, ज्वारी वर्गातलं पीक आहे. यामध्ये प्रोटीनची मात्रा भरपूर प्रमाणात असल्यामुळं जनावरं दूध भरपूर देतात, आवडीनं खातात. हिरव्या चाऱ्यामध्ये देऊ शकतो आपण, याचा मुरघास करू शकतो. आणि नरम आहे, खूप नरम आहे खाला, गोडवा याच्यामध्ये भरपूर असतो. त्याच्यामुळं दुधाची पचायला सोपं असतं जनावराला आणि त्याच्यामुळं दुधाची शंभर टक्के वाढ होते. मक्याच्या नंतर जर काही बेस्ट असेल तर ॲडव्हान्टा कंपनीचं हे मेगा स्वीटचं आहे. याची हाईट बघा आता तुम्ही, जवळपास एक माझ्या हिशोबानं नऊ दहा फूट दहा दहा अकरा फुटापर्यंत गेला असेल हे. आणि आणखी हे पुन्हा एक फूटभर वाढते. तर आता याचं एक आम्ही मुरघास करतोय याचा, आता हिरव्या चाऱ्याला सुरू केलेला आहे, पण याचा एक आपण नव्वद दिवसामध्ये मुरघास करता येतो याचा, नव्वद दिवसात, पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात. आणि मुरघास केल्याच्या नंतर याचा ॲव्हरेज आपल्याला एकरी पंचवीस टनापर्यंत येतं, जे की मकाचं सुद्धा एकरी पंचवीस टनापर्यंतच येतं. पण मका मका इतका खर्च नाही याला, फवारण्या दोन तीन फवारण्यामध्ये येऊन जाते. आणि मकेला तर पाणी जास्त लागतंय आणि फवारणीसुद्धा जास्त लागते.
नमस्कार भालेराव साहेब. तर सुरुवातीला माझा तुम्हाला प्रश्न आहे की आता आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल तुमचा मुक्त गोठा आहे, फार छान गोठा आहे तुमचा, नियोजन चांगलं आहे. तर आता सध्या तुमच्याकडे गाई दुभत्या गाई किती आहेत?
दुभत्या गाई माझ्याकडे पाच आहेत.
पाच गाई आहेत दुभत्या. मग त्यासोबतच तुमच्या गायींचं दूध किती आता सध्या?
आता दोन्ही टायमाचं मिळून माझं दूध डेअरीला पडतंय नव्वद लिटर.
नव्वद लिटर आपल्या हेरिटेज
एका गाईत पूर्ण दूध वाचायला राहतं.
एका गाईचे पूर्ण दूध हे वासरांसाठी आणि आपल्या हेरिटेजच्या डेअरीला आपलं दूध नव्वद लिटर दूध आहे. ठीक आहे. मग चाऱ्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
चाऱ्याचं नियोजन आम्ही दोन वेळेस चारा देतो, सकाळी चार वाजता, संध्याकाळी चार वाजता, एकच टाईम.
मग त्यासोबतच मी तुमच्या इथं बघितलं की तुम्ही मुरघास सुद्धा निर्मिती केली, तर मुरघास सुद्धा तुम्ही वापरता. तर मुरघास सोबत तुम्ही ज्यावेळेस वापरता त्यावेळेस हिरवा चाऱ्याची उपलब्धता किती असते तुमच्याकडं? का किंवा मग मुर किंवा मग मुरघासमुळे तुमच्या जे हिरवा चारा आहे त्याचे जे त्यांच्यामध्ये तुम्हाला फायदा होतो का नक्की?
मुरघास म्हणजे कसं आहे बघा, मुरघास म्हणजे माझ्या हिशोबाने एक पर्यायी चारा आहे.
बरोबर.
म्हणजे आपण एक चारा विशिष्ट विशिष्ट स्टे- स्टेजला आल्याच्या नंतर तो पौष्टिक होतो.
बरोबर आहे.
ते पौष्टिक चारा आपण ते काय करतो की आपण बारा महिने जनावराला देऊ शकत नाही पौष्टिक चारा.
बरोबर.
त्या स्टेजला आल्याच्या नंतर तो चारा कट करणे, कटर करणे आणि बॅगमध्ये भरणे दाबून, आणि त्याच्यानंतर ते चारा आपल्याला अशा पद्धतीने आपल्या जनावराला बारा महिने उपलब्ध करता येते.
बरोबर.
त्यामुळे मुरघास आपण करतो पौष्टिक चारा देण्याचे.
मग आता तुम्ही ज्या हिरवा आणि वाळा चारा देता त्यावेळेस जनावरांच्या शरीरासाठी लागणारे दुसरे काय घटक आहेत, त्याच्यासाठी आता पूर्वी आपण सरकी वापरायचो, पण सरकीमध्ये आता तुम्हाला माहिती आहे की पहिल्यासारखे जे काही पोषण घटक नाही आहेत, का नाही आहेत, तर त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण आता फार कमी झाले. कारण पहिली जे सरकी होतं त्या लाकडी घाण्यामधून निघायच्या, पण त्याच्यामध्ये थोडं बहुत तेल यायचं. पण आता ज्या मशीन आल्यात त्या कॉम्प्रेस मशीन आल्यात, मग त्या कॉम्प्रेस मशीन आल्यामुळं त्याच्यामध्ये तेलाचा एक अंश सुद्धा आपल्याला येत नाहीये, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला जनावरांना संतुलित खाद्य देणं गरजेचं आहे. तर मग हे जे आपलं हेरिटेजचं मिल्क जो आहे, तर मग हे तुम्ही संतुलित खाद्य जनावरांना किती देता व कोणत्या प्रमाणात देता?
हे दुधाच्या प्रमाणात देतो आपण. एका गाईला साडेतीनशे ग्राम देतो आम्ही.
साडेतीनशे ग्राम लिटर माल
लिटर, एका लिटरच्या मा- पाठीमागं आणि शरीर मेंटेनन्स मेंटेनन्ससाठी एक किलो असं देतोच.
एक किलो देता. म्हणजे आता समजा उदाहरणार्थ पाच किलोची पाच लिटरची तुमची जर गाय असेल तर तिला तुम्ही तीनशेच्या हिशोबाने दीड किलो आणि वर पाचशेचा दोन दोन किलो तुम्ही तिला सुग्रास देता दुधासाठी.
काय जी गाय दहा लिटर दूध देते तिला चार साडेचार.
चार साडे चार साडे देता, म्हणजे व्यवस्थित प्रमाणातच तुम्ही त्यांना देता, जेवढे त्यांच्या शरीरासाठी पोषक आहे तेवढ्यासाठी. बरं, मग तुमच्या बाकी हेरिटेजचं जर वापरलं तर ह्याच्या भावाबद्दल, अं, पशुखाद्याच्या हे जे चोवीस टक्के प्रोटीन साठ टक्के फॅटवालं आपलं
ते बाकीच्यापेक्षा स्वस्तच आहे शंभर रुपये.
स्वस्तच आहे. मग तुम्हाला बाकी
त्यात या तुलनेतले जर दुसरे पशुखाद्य घेतले तर ते आपल्याला याच्यापेक्षा महागच पडते. आता हे सोळाशे तीस रुपयाने आपले पैसे काढतात याचे, आणि याच रेंजचं जर दुसरं खाद्य घ्यायचं म्हणलं तर आपल्याला सतराशे साडे सतराशे ते अठराशे रुपये द्यावं लागते.
बरोबर बरोबर आहे. आणि त्यासोबतच ह्याच्यात जे घटक आहेत, आता समजा याच्यामध्ये चोवीस टक्के प्रोटीन आहे, साठ टक्के फॅट आहे, हे जे घटक आहेत ह्या रेंजमधलं तुम्हाला दुसरं कुठल्याही ह्याच्यात एवढ्या सबसिडी रेटवर आपली कंपनी सोडून भेटत नाही, बरोबर आहे. मग त्यासोबतच तुम्ही आता मागच्या वेळेस आपल्या इथं तुमच्या इथं पशुवैद्यकीय सुविधा कंपनी मार्फत तुम्हाला कशा भेटतात?
काय डॉक्टर येतात, तुम्ही येता, आमचे दाजी तवडकर दाजी येतात.
मग त्यासोबतच तुमच्या
कॉल केल्याच्या नंतर उपलब्ध होतात, ज्या काही अडचणी तर सॉल्व.
बरोबर. तर आता तुम्हाला इथून पुढे जर हे करायचं असेल, अं, अं, पशुखाद्य मागवायचं असेल तर तुम्हाला आपल्या हेरिटेजच्या वेट प्लस ॲपवरून सुद्धा तुम्हाला डिजिटल इंडेंटिंग खर्ची करता येईल. आता इथून पुढे तुम्हाला ज्यावेळेस जरी पशुखाद्य मागवायचं असेल तर तुम्हाला प्लांट इन्चार्जला किंवा कोणाला सांगायची गरज नाही, तुम्ही तुमच्या स्वतःच्या हेरिटेजच्या वेट प्लसच्या ॲपवरून सुद्धा तुम्ही तुमचे पशुखाद्य डिलिव्हरी तुमच्या पॉईंटपर्यंत येणार, पॉईंटपर्यंत येणार डिलिव्हरी तुम्ही मागितला.
ते आता प- आपला ते प्लांट टू पॉईंट ते पन्नास रुपये चार्ज वर राहिले ना तुम्हाला.
तर मग तुम्ही तुम्ही तुमचे हां हां तुम्ही तुमची स्वतःची डिलिव्हरी त्याच्यामध्ये करू शकता.
तुम्ही एम रेंजमध्ये जे आले ते आपले.
हे हे डिजि- त्याला आपण डिजिटल इंडेंटिंग म्हणतो. त्यासोबतच जर तुम्ही त्याच्यावरून कॉल केला तर तुम्ही कॉल केल्यानंतर अं, मला कॉल येतो, अं, जसं तुम्हाला माहितीच आहे, म- मला कॉल येतो, मेसेज येतो आणि व्हॉट्सअपवर तुम्ही फोटो वगैरे जरी टाकला, तुमची जी काही समस्या असेल जनावरांसंबंधित ती सुद्धा मला याच्यावरून येते. आता आपण सुग्रासबद्दल माहिती घेतली, गुळपेंडीबद्दल घेतली, त्यासोबतच आता तुम्ही हे मिनरल मिक्सचर आहे आपल्या कंपनीचं. आता मिनरल मिक्सचरबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेलच की जनावरांमध्ये गाभण न राहण्याचे प्रमाण, जनावरं माझावर न येण्याचे प्रमाण, हे जे काही घटना आहेत जनावरांच्या त्या होतात मिनरल मिक्सचरच्या खनिजांच्या कमतरतेमुळे. तर त्यासाठी तुम्ही मिनरल मिक्सचर आपलं यूज केले का, आणि केले तर किती प्रमाणात यूज केले तुम्ही आणि कसं केले?
एक चाळीस ग्राम टाकतो आपण एका टायमाला एका जनावराला
चाळीस एका जनावराला. आणि कशावर टाकता तुम्ही ते?
खुराकामध्ये.
खुराकामध्ये टाकता. चाळीस ग्राम एका जनावराला एका दिवसाला टाकता तुम्ही आणि खुराकावर टाकता. मग त्यासोबतच मग तुमच्या जनावरांचे तुम्हाला काही प्रॉब्लेम सुटलेले भे- बघायला मिळालेत का? जर
नाही, त्याचा काय प्रॉब्लेमचं कसं झालं, आपण जेव्हापासून हे वापरतो तेव्हापासून अं, गाई वेळेत माझावर येणं, गाब राहणं, त्या गोष्टीचा अनुभव आला.
आलाय यासोबत. मग त्यासोबत कॅल्शियम सुद्धा जनावरांना आपल्या नेमके दुबलेले जे दुभते जनावर आहेत, ज्या जनावर ताने जनावर आहेत, त्यांना आपल्याला कॅल्शियमची कमतरता जनावरात खूप रॅपिड होते. त्यासोबतच आपल्याला जनावरांना कॅल्शियम सुद्धा द्यावं लागते. तर तुम्ही कॅल्शियम वापरले का आपलं? तर मग किती प्रमाणात तुम्ही जनावरांना दिले? पन्नास एम एल तुम्ही एका दिवसाला शंभर एम एल बरोबर प्रमाण तुम्ही वापरतात. खूप सुंदर तुम्हाला माहिती आहे, कारण शंभर ग्राम शंभर एम एल तुम्हाला जनावरांना दिवसाला दुभत्या नेमके अं, येलेल्या जनावरांना तुम्हाला जनावरांना कॅल्शियम देणं आवश्यक आहे. धन्यवाद, फार छान माहिती दिली, अं, फार छान अनुभव आला तुमच्या इथे हे करून. धन्यवाद.